बघा, वर्गमुळामध्ये 25% बराबर किती? प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता 25%, या 25%ची वर्गमुळातच मांडणी लेकरांनो 25 छेद 100 अशी करतात. 25% आम्ही व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडत असताना 25 छेद 100 अशा पद्धतीनं मांडत असतो. 25% म्हणजे शंभराचे 25, लक्ष द्या, शंभराचे 25. मग अशा पद्धतीने मांडल्यानंतर आता वर्गमुळामध्ये 25 छेदस्थानी 100, याचा अर्थ अंशस्थानी असलेल्या 25चं वर्गमूळ निघते, छेदस्थानी असलेल्या 100चं सुद्धा वर्गमूळ निघते. म्हणजे 25चं वर्गमूळ काय हो? 5. 100चं वर्गमूळ काय? 10. याचा उलट अर्थ असा, 5चा वर्ग 25, 10चा वर्ग 100. ओके, मग आता याला जेव्हा तुम्ही भाग द्याल तेव्हा 5 1 5 आणि 5 2 10, 1/2 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. याला दशांश अपूर्णांकामध्ये जर पर्याय असतील तर 0.5 अशा पद्धतीनं हा प्रश्न आम्हाला सॉल्व्ह करता येतो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणिताविषयी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान, ग्रामर या इतंभूत सगळ्या विषयाची सर्वंकषरित्या जोमदार दर्जेदार तयारी करता येईल. ओके, वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.